आणि इकडे पुण्यामधल्या तीन महिला सामाजिक कार्य महिला सामाजिक कार्यकर्त्यांना मारहाण झाल्याचं जे प्रकरण होतं त्या प्रकरणी pune पोलीस आयुक्त कार्यालयाबाहेर रोहित पवार यांनी ठिय्या आंदोलन केलं. वंचितच्या सुजात आंबेडकरांचं सुद्धा pune पोलीस आयुक्त कार्यालयाबाहेर आंदोलन सुरू होतं. जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्या पोलिसांविरोधात ॲट्रॉसिटी दाखल करा अशी मागणी रोहित पवार आणि वंचितचे नेते सुजात आंबेडकरांनी केली आहे.
सर्वात पहिले नमूद केले अट्रॉसिटीची केस तिकडच्या तिकडे दाखल केली पाहिजे. त्याच्यावर पोलीस
स्वतःच्या हा म्हणजे स्वतः दोन तीन मुली मिळून स्पर्धा परीक्षेला देत होते सध्या.
दिवस झाले अजून कुठलीही पोलीस कंप्लेंट घेतली जात. आपल्या सर्वांना माहिती आहे की भारताच्या संविधानामध्ये सर्वात पहिले नमूद केले की अट्रॉसिटीची केस तिकडच्या तिकडे दाखल केली पाहिजे. त्याच्यावर पोलीस आम्हाला हे म्हणतात की पहिले चौकशी करू मग एफ आय आर. ती घटनाक्रम चुकीची होते. पहिले झाले अजून कुठलीही पोलीस कंप्लेंट घेतली जात. आपल्या सर्वांना माहिती आहे की पत्रामध्ये असं म्हटलं जातं की आम्ही जी पहिली मेन मागणी होती आमची की फिर्यादींना हा हा त्रास झाला आणि त्याच्यामुळे अट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे, ती कुठेही तुमच्या पत्रामध्ये उल्लेख नाही. तर आम्हाला एक स्पष्टीकरण द्या आणि आम्हाला कारण द्या की तुम्ही अट्रॉसिटी दाखल करणार आहात का आणि अट्रॉसिटी दाखल नसाल करणार तर का. एकदा आपल्या हातामध्ये ते पत्र आलं की जसं आपण सोमनाथ सूर्यवंशी केसमध्ये या पोलिसांना सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन झुकवलेलं, त्याच पद्धतीने ह्या केसमध्ये सुद्धा आपण जिंकू.